नमस्कार मंडळी, तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे की मी यूट्यूबवर व्हिडिओ टाकते, पण कसे टाकते बऱ्याच जणांच्या कमेंट येत्या की ताई व्हिडिओ व्हायरल कसे करायचे आणि यूट्यूबवर व्हिडिओ कसे टाकायचे. तर यूट्यूबवर व्हिडिओ टाकायसाठी यूट्यूब चॅनल ओपन करायचं आहे आपल्याला आणि जे कॅमेऱ्यामध्ये जे व्हिडिओ आपण टाकतो काढतो ते की कसे टाकायचे आपण पाहू. तर इथं आपल्याला हे अधिकचं चिन्ह दिसतं, तिथं क्लिक केलं का इथं इथं व्हिडिओ, शॉर्ट आणि थेट. थेट म्हणजे इथे लाईव्ह जाता येतं, कधी जाता येतं लाईव्ह हे तुम्हाला नंतर सांगेल, पण आता आपण शॉर्ट व्हिडिओ टाकू. तर शॉर्ट व्हिडिओसाठी जर तुम्हाला व्हिडिओ लगेच शूट करायचा असेल तर इथे तुम्ही ह्या चिन्हावर क्लिक केलं की व्हिडिओ शूट होतं. पण आता गॅलरीमधला व्हिडिओ कसा टाकायचा आपण पाहू. तर हे पहा, इथे गॅलरी ओपन केली मी, परत दाखवते. हे इकडं चिन्ह येतं एका कोपऱ्यामध्ये, तर हे क्लिक केलं की हे पहा गॅलरीमध्ये जितके व्हिडिओ आहेत आपले तितके आपण घेऊ शकतो, पाहू शकतो, जे आवडतो तो. तर मी आता इथे हा व्हिडिओ क्लिक करते आणि पाहू शकता तुम्ही इथे व्हिडिओ आलेला आहे. जर तुम्हाला गाणं टाकायचं असेल तर गाणं पण टाकू शकता, किंवा तुम्ही तुमचा जो आवाज आहे, मी जसा आवाजामध्ये व्हिडिओ बनवते तो आवाज पण टाकू शकता. तर इथे इथे जे आलं का तुम्ही कमी जास्त पण करू शकता व्हिडिओ. तर हे पहा, मी कमी केला सतरा सेकंदाचा किंवा एकोणीस वीस सेकंदाचा. इथे तुम्ही शॉर्ट व्हिडिओ साठ सेकंदाचा टाकू शकता. हे पहा, मी इथे दाखवते. आणि इथे तुम्ही क्लिक केलं की परत इथे पूर्ण झालं, याच्यावर क्लिक करा आणि प्रोसेस होते तोपर्यंत थांबायचं. प्रोसेस होत ना छान झाली तर तुमचा व्हिडिओ व्हायरल जातो, नाहीतर जात नाही. त्याम त्यामुळे प्रोसेस होईपर्यंत थोडासा आपल्याला टाईम द्यायचा आहे. आता प्रोसेस झाली तर इथे क्लिकचं बटन येतं, इथं क्लिक केलं की पहा मस्त व्हिडिओ आपला आलेला आहे. आता लाईट थोडी कमी जास्त येते म्हणून तुम्हाला बरोबर दिसत नसेल. आता याच्यावर म्युझिक कशी टाकायची, तर हे पहा इथे आवाज वाप जोडा आहेत, इथं क्लिक केलं का, हे पहा क्लिक केलं की इथं तुम्हाला जे म्युझिक पाहिजे ते इतकी सगळे म्युझिक येतात आणि हे म्युझिक एकदम फ्री असतात, यूट्यूबचे असतात, त्यामुळे हे म्युझिक तुम्ही वापरू शकता. किंवा इथं सर्च केलं का तर तुम्ही इथं सर्च करून कोणतं पण म्युझिक घेऊ शकता. तर मला कोणतंच म्युझिक टाकायचं नाही तर मी म्युझिक टाकणार नाही. आणि इथं पहा, इथं पण तुम्ही बोलू शकता. हे पहा इथं एक मिनिट, हे पहा इथं ना माईकचं बटन येतं, ह्या माईकच्या बटनावर क्लिक केलं की इथं तुम्ही क्लिक करून बोलू शकता. मी बोलून दाखवते.
इथं तुम्ही बोलले ना तर तुमचा आवाज एकदम रेकॉर्ड होतो. मी तुम्हाला नंतर ऐकवते मी काय बोलले हे परत तुम्हाला ऐकायला भेटेलच. हे पहा, मी बोलून झाला, आता इथं क्लिक करते, आता तुम्हाला ऐकवते मी.
इथं तुम्ही बोलले ना तर तुमचा आवाज एकदम रेकॉर्ड होतो. मी तुम्हाला नंतर ऐकवते मी काय बोलले हे परत तुम्हाला ऐकायला भेटेलच. हे पहा, मी बोलून झाला, आता इथं क्लिक.
पहा, बोलून झालं. आता बोलले का तुम्ही ऐकलं मी कशी बोलले आणि कसा आवाज त्याच्यात क्लिक झाला. तर हे पहा, इथे तुम्ही टायटल टाकू शकता, म्हणजे तुमचं जे कॅप्शन आहे, जस कशाचा व्हिडिओ आहे तो व्हिडिओ पण तुम्ही इथे टाकू शकता. इथे नाव टाकायचं तुम्हाला जे पाहिजे ते, आणि आधी नाव टाकून घ्यायचं आणि त्यानंतर शॉर्ट अपलोड करायचा. हे पहा, इथं शॉर्ट अपलोड करा आणि इथे थोडीशी प्रोसेस होते आणि शॉर्ट हे पहा व्हिडिओ पहा, म्हणजेच हा व्हिडिओ आपला इथे एक व्हिडिओ अपलोड होत आहे. हो अपलोड झाल्याच्या नंतर कुठं जातो आणि हा सार्वजनिक कसा करायचा मी तुम्हाला पुढे.